Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
बघा मी आता खेकडे आणले बघा, हे मोडले आता मी आणि साफ केले बघा पीठ आणि मीठ लावून. आता हे याच्यातलं काढेल सगळं आणि मग फोडणी देईल. आणि हेरीचं पीठ लावलं बघा, बाजरीचं पीठ लावून चांगलं धुवायचं हे मोडून. आणि हे पाय काढले, आता याचा रस्सा काढेल पाणी. आणि फक्त याच्यात असे घ्यायचं आंगळी, हा एक पीस घ्यायचा आणि अशी आंगळी घ्यायची, असं धुवायचं छान. आणि मग हे ना असं याचं हे असं टरफलं काढायचं, हे हे असं हे साफ करायचं, असं करावं लागेल. एक असं साफ करून बाजूला करायचं, हे असं काढायचं. याच्यातलं आतलं घ्यायचं, हे घाण काढायची. एक काढला तर एक बघा असं घालायचं, असं काढायचं, हे काढायचं, गर असतं ना हा काढायचं. हे छान लागतं खायला. असं सगळं काढून घ्यायचं.
नांग्या आणि हे पेट हे साफ केलं बघा छान. आता याला मी हळद लावते. हळद लावून 10-15 मिनटं ठेवायचं आणि थोडासा हिंग घालते बघा.
एवढं मीठ घालायचं. आणि जास्त अंगाचं पाणी सोडू नये त्यांनी, म्हणून तेव्हा एवढं तेल घालायचं. छान तयार होतं. आणि असं कालवून ठेवायचं. आता तुम्ही अर्धा तासाने करा, एक तासाने शिजायला टाका, मुरू द्यायचं. तेलामुळे छान मुरतात, त्यांच्या अंगात जातं ना ते तेल. आणि एवढं आहे ना, हे पाय काढले, हे पाय ना आता मिक्सरमध्ये काढायचं आणि त्याचा रस याच्यात टाकायचा. जास्त मसाले नाही टाकायचे भाजी खेकड्यांना. लसूण कुटले 3, आता याच्यावर ठेवले. 2 पळ्या तेल टाकायचं. एक चक्रफूल, 2 लवंगा आणि दालचिनी. पाट्यावर वाटलेली मिरची, हे बघा पाट्यावर वाटलेली, काही टाकायचं नाही दुसरं. खेकड्या धुतल्या दाखवल्या, हिंग, तेल, हळद, मीठ सगळं लावलं. पाणी सोडत नाही मग तेलामुळे त्या छान राहतात. आणि ह्या ना समुद्राच्या खेकड्या आहेत, आता याच्यात टाकून द्यायचं. आता मी नांग्यांचं पाणी काढलं ना, ते याच्यात टाकायचं. आता शिजत टाकलंय, शिजू द्यायचं. आता याच्यावर काय करायचं, पाणी ठेवायचं आणि शिजू द्यायचं. छान झाले बघा. आता बंद करायचं.
हे बघा, मी तुम्हाला आता खेकड्या करून दाखवल्या. समुद्राच्या खेकड्या आहेत, खूप छान लागतात या. पण ह्या का हे फोडणी टाकले का असं लाल कलर होतो आणि मी जास्त रस्सा करत नाही, असं फोडून खायला खूप छान लागतात, म्हणून मी अशी करते. तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.